नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण एक अशा विषयावरती बोलणार आहोत जो सध्या जवळजवळ प्रत्येक घरात ऐकू येतो, तो म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढले. बरं, हे कोलेस्ट्रॉल म्हणजे नेमकं काय आहे? तर ते शरीराच्या चयापचय क्रियेतील एक महत्त्वाचा घटक आहे. पण जेव्हा याचं प्रमाण आपल्या शरीरात सामान्यपेक्षा जास्त वाढतं, तेव्हा ते शरीरात कुठेतरी बिघाड चालू आहे याचं लक्षण असतं. आता गंमत बघा, हा कोलेस्ट्रॉल म्हणजे शरीराचा दूत आहे. तो सांगतो की काहीतरी चुकतंय. पण आपण काय करतो? दूताला संपवतो. गोळ्या सुरू, तूप तेल बंद आणि मनात सतत भीती, माझं कोलेस्ट्रॉल वाढलं म्हणजे मला हृदयरोग होणारच. असं नाही मंडळी. कोलेस्ट्रॉल म्हणजे आजार नाही, तर शरीराच्या संतुलनाचं सूचक चिन्ह आहे. आयुर्वेद आपल्याला काय सांगतो? जेव्हा अग्नी म्हणजे पचनशक्ती नीट कार्य करत नाही, तेव्हा अन्न व्यवस्थित पचत नाही आणि त्यातून आम निर्माण होतो. हा आम शरीरात फिरत राहतो आणि मग शरीरात जडपणा, आळस, अंग दुखणं, तोंड कडू होणं, भूक न लागणं अशी लक्षणं दिसतात. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर हा आम म्हणजेच वाढलेलं कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराइड्स. आता याच्यावर उपाय काय? तर सकाळी उठल्यावर एक कप कोमट पाणी प्यायचं, ही सवय अत्यंत उपयोगी आहे. थंड पेय, बर्फाचे ड्रिंक्स, कार्बोनेटेड पेय हे सर्व अग्नी कमी करतात. रात्री जागरण, धूम्रपान, मद्यपान हेही अग्नीला हानी पोचवतात. शनिवार रविवार सुट्टी असते ना, त्या रात्री दहा एम एल कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेल तेल हर्बल टी सोबत घेतलं तर अपचन, गॅस आणि आम निर्माण होणं कमी होतं. आता आपण आहाराचे नियम समजून घेऊ. आपल्याला जेवढी भूक असेल तेवढंच खायचं. आंबवलेलं, तळलेलं, जास्त तिखट किंवा फास्ट फूड टाळायचं. पिझ्झा, बर्गर, ब्रेड, नान हे सर्व जड आणि अपायकारक असतात. रात्रीचे जेवण शक्यतो साडेसात पूर्वी घ्यावं. सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा मध आणि थोडं लिंबू घालून प्यायचे. त्यांना फॅटचं चयापचय सुधारतं. एक पाकळी लसूण थोडं सेंधव मीठ टाकून अन्नाच्या पोटी खाल्लं तर ते उत्तम परिणाम देतं. लसूणमध्ये असलेलं सल्फर रक्ताभिसरण सुधारतं आणि कोलेस्ट्रॉल कमी करतं. रात्री पाव चमचा मेथीच्या बिया पाण्यात भिजवून ठेवायच्या. सकाळी ते पाणी गाळून प्यायचं. मेथीचे मोड आलेले दाणे सुद्धा भाजीमध्ये वापरले तर खूप उत्कृष्ट राहतात. जवसाची भाजलेली चटणी किंवा जवसाची पूड रोजच्या जेवणात वापरली तर कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. लोक म्हणतात कोलेस्ट्रॉल वाढलं म्हणजे तूप बंद, पण खरं साजूक तूप म्हणजे विरजन लावलेल्या दह्यापासून तयार झालेलं पारंपरिक गूळ. हे कोलेस्ट्रॉल वाढवत नाही, उलट पचन आणि अग्नीला मदत करतं.
पंचकर्मामध्ये जेव्हा रुग्णांना तूप दिलं जातं तेव्हा त्यांच्या रिपोर्टमध्ये कोलेस्ट्रॉल कमी झालेलं दिसतं. म्हणून तुपाला दोष देऊ नका. तुपाचं प्रमाण आणि गुणवत्ता बघा. हे शरीराचं अग्नी तेजस्वी ठेवतं. दीर्घ श्वसन, भस्त्रिका, संतुलन क्रियायोग हे नियमित केल्यास फक्त कोलेस्ट्रॉलच नाही तर संपूर्ण शरीराचं संतुलन सुधारतं. तर मंडळी, कोलेस्ट्रॉल ही काही भीतीदायक गोष्ट नाही. ती म्हणजे शरीराचा आरसा आहे, जो आपल्याला सांगतो की तुझी पचनशक्ती जप. आपण जर दिनचर्या, आहार आणि व्यायाम यामध्ये योग्य बदल केले तर शरीर आपोआप आपलं संतुलन परत मिळवतं. तर मंडळी, ही आरोग्यदायी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.